अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे टिपू सुलतान जयंतीनिमित्त संघर्ष नायक दीपक भाऊ केदार यांचे व्याख्यान. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथे हजरत टिपू सुलतान युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर व व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान शिबिरात पंच्याहत्तर युवकांनी रक्तदान करून सहकार्य केलं. तर दिनांक अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस वार शुक्रवारी सायंकाळी सात वाजता शिवाजी महाराज चौक येथे संघर्ष नायक दीपक भाऊ केदार यांचं व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रम अध्यक्ष म्हणून सुभाषराव पाटील, तर प्रमुख उपस्थिती माजी सरपंच साहेबराव जाधव, सरपंच मच्छिंद्र वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य युवा नेते युवराज पाटील, सिद्धेश्वर औरादे, नामदेव विराडे, बळीराम मोरे, सुशील सरकारे, आकाश कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी तीन वर्ष मुलींवर झालेले अत्याचार निषेध भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून दोन मिनिटं मौन पाळण्यात आले. तसेच टिपू सुलतान यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तरी हा कार्यक्रम हजरत टिपू सुलतान युवा प्रतिष्ठान सार्वजनिक जयंती समिती शिरूर ताजबंदचे युवा नेते बुद्धभूषण मोरे व अध्यक्ष शोएर शेख, उपाध्यक्ष अजहर पठाण, सचिव आदिल शेख, रॅली प्रमुख बुरान शेख, इब्राहिम शेख, एजाज मुंजेवार, मैनूभाई सय्यद, जहांगीर मंगरुळे, युनुस शेख, मैनू किनीवाले, सद्दाम शेख आदी कार्यकर्ते व शिरूर ताजबंद व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी दिलीप मोरे, अहमदपूर.
और वो ये लोग हमको चैलेंज करेंगे? अरे, टीपू सुल्तान की औलाद है, लड़ने वाले की औलाद है. टीपू सुल्तान तो पोलादी शरीर था, मरने के बाद भी उसका बदन गर्म था. उस शेर की हम औलाद है, तुम चैलेंज करोगे? तुम चैलेंज नहीं कर सकते. हमें कोई भी चैलेंज नहीं कर सकता. मुस्लिम भाइयों, डरना मत. आज तक जो हुआ वो हुआ. आज से तुम्हें ध्यान में रखो, तुम अकेले नहीं. ये बाबा साहब और सिद्धनाथ महाराज की औलाद भी आपके साथ खड़ी रहेगी. वो बोले, हमको पंद्रह मिनट दे दो कि दस मिनट, कितना दे दो?
पंद्रह मिनट.
अरे, हमारे मिनट काय को गिनते बाबा? अरे, हमारी मर्जी है, आधा घंटा, एक घंटा, हमारे मिनट है वो. वो मिनट की बात हमसे न मत करो. मिनट दे दो. बोले, अरे, मिनट की भाषा नहीं चलेगी. बस हो गया, वो जमाना गया. अब मिनट मिनट कुछ नहीं. या श्री बाबा साहब का कानून.
च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.